जा रही हूँ, सब जन अपना ख्याल रखना, कोई रोना नहीं, सब जन ठीक रहना, अच्छे से शादी अटेंड करना. मेरे जाने के बाद पोस्टपोन मत करना, क्योंकि सबकी फैमिली अलग अलग है, मैं बहुत अलग हूँ. अब बच्चों को अच्छे से प्यार देना, ज़ारा को अच्छे से संभालना, ज़ारा को, एलसी को, सब जन अपने अपने अच्छे से रहना घर में. आती हूँ.
साडेसात वाजता की मार्टिन नगरमध्ये पती पत्नीने आत्महत्या केलेली आहे. त्यांचे नातेवाईक येऊन त्यांनी पोलिसांना माहिती दिली. त्याप्रमाणे आप- पोलीस तिथे घटनास्थळी, मी स्वतः तिथे घटनास्थळी गेलो असता आम्हाला दिसलं की जे पती होते जारील मॉन्क्री चोपन्न साल वर्षाचे आणि एनी मॉन्क्रीप पंचेचाळीस वर्षाची, हे दोघांनी अ, गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. पत्नी ही अ, लग्नाच्या जोड्यामध्ये होती. त्यामुळे आम्ही तिथे आजूबाजूला सर्च केलं असता तिथे त्यांची सुसाईड नोट मिळून आली. त्याच्यामध्ये त्यांनी कंटाळून, परिस्थितीला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर नातेवाईकांनी आम्हाला त्यांच्या स्टेटसवरती त्यांनी एक व्हिडिओ दाखवला की ज्याच्यामध्ये दोघे पती पत्नी हजर राहून व्हिडिओ बनवलेला आहे की आम्ही परिस्थितीला कंटाळून आत्महत्या करत होतो आणि तो फोटो त्यांनी स्टेटसवरती पोस्ट केला होता. त्या व्हिडिओचा आम्ही लगेच त्याच्या घरामध्ये सर्च करून यांचे मोबाईल बघितले असता त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये यांनी स्वतः बनवलेला व्हिडिओ जो पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी त्यांनी बनवला होता आणि पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी त्यांनी तो व्हिडिओ स्टेटसवर अपलोड केल्याचा आम्हाला दिसून आलेला आहे. नातेवाईकांकडे अजून अधिक चौकशी केली असता यांचं सव्वीस वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे, त्यांना मुलबाळ वगैरे काही नाही आहे. तसंच मागील चार पाच वर्षापासून ते पती जे आहेत त्यांना काही कामधंदा नाही आहे, ते अशिक्षित आहेत आणि ते शेफचं काम करायचे. त्यामुळे परिस्थितीला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं दिसून येते प्राथमिक दृष्ट्या. अधिक चौकशी चालू आहे.